नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. चित्रपटसृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. सुप्रसिद्ध विनोदवीराच्या अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तो अभिनेता म्हणजेच कन्नड चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय विनोदी कलाकार आणि अभिनेते राकेश पुजारी यांचे निधन झालेले आहे. वयाच्या अवघ्या तेहतीसव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे निधन झाले. ते एका मैत्रिणीच्या मेहंदी समारंभात आनंद घेत असताना त्यांच्यावर काळाचा घाला पडला व त्या समारंभातच त्यांचा निधन झाला. अभिनेते राकेश हे मेहंदी समारंभासाठी उडुपी जिल्ह्यातील करकला जवळील निलटे येथे गेले होते. रविवारच्या रात्री ते अचानक बेशुद्ध झाले. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. राकेश पुजारी यांना खरी ओळख Kannada reality show comedy Khiladi season थ्रीमधून मिळाली. दोन हजार वीसमध्ये प्रसारित झालेल्या या शोमध्ये त्यांनी विजेतेपद पटकावले होते आणि कर्नाटकातील घराघरात त्यांची लोकप्रियता वाढली. यापूर्वी दोन हजार अठरामध्ये कॉमेडी खिलाडी सीझनमध्ये ते उपविजेते ठरले होते. राकेश पुजारी यांच्या विनोदी अंदाज आणि सहज अभिनयाने त्यांच्या अल्पावधीतच त्यांचा मोठा चाहता वर्ग निर्माण झाला होता. आज ते आपल्यात नाहीत, तर राकेश यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.